विरारमध्ये जैन कल्चरल फाउंडेशन तसेच सखी शक्ती महिला गृहोद्योग यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त एका महिला सहभागी असलेल्या विश विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात विरार शहरातील मान्यवर सहभागी झाले होते. आमचे मित्र गुजराती व्यवसायातील उद्योजक कमलेश धाकड, त्यांचा परिवार, त्यांचे मित्र, सखी शक्ती महिला गृहोद्योगाच्या महिला कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे प पर्यावरण संवर्धन संस्थेतर्फे या कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये चंद्रकांत नागरे, बापू परब, शरयू सावंत, विद्या सावंत, रीना वाघ आणि इतर महिलांचं सहकार्य होतं. उमेश कुमावत तसेच उल्का चोरगे, प्रशांत पाटील लायन्स क्लबचे जिल्हाध्यक्ष, असे विविध मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते आणि त्यांनी कर्तबगार महिलांना वर्षभरातील त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पारितोषिकं दिली. मी देखील या कार्यक्रमात सहभागी होतो आणि आमच्या हस्ते कमलेशभाई यांनी मान्यवरांना पारितोषिके दिली आणि हा कार्यक्रम अतिशय रंगतदार झाला. मुख्य म्हणजे कमलेशभाईंनी पन्नास महिला उद्योजक व्यावसायिक स्त्रियांना याच्यात स्टॉल लावण्याची संधी दिली, स्टॉल उपलब्ध करून दिले, चांगलं सभागृह उपलब्ध करून दिलं. त्याच्यातून या महिलांचा एक दिवसाचा स्टॉल लावून आपल्या कौशल्यातून त्यांनी निर्माण केलेल्या विविध उत्पादनांचं विक्री व्यवसाय त्यांना करता आला आणि जागतिक महिला दिन त्यांनी अशा अर्थाने यशस्वी केला. मी या सर्व उद्योजक महिलांना शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांनी आवर आनंदाने सहभाग घेतला आणि कमलेशभाईंनी अतिशय परिश्रमाने एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे, भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले आणि सर्व महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना सहकार्य केलं. त्यामुळे असा हा कार्यक्रम हा व्यावसायिकदृष्ट्या पण यशस्वी झाला, सांस्कृतिकदृष्ट्या पण यशस्वी झाला आणि अशा प्रकारचा का मोठ्या प्रमाणातला हा कार्यक्रम पहिल्यांदाच विरारमध्ये झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे कमलेशभाई धाकड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. की आजच्या काळात स्त्री केवळ गृहिणी म्हणून किंवा हाऊसवाईफ म्हणून तिची जबाबदारी पार पाडत नाही, तर थोडीफार शिकली सवरलेली किंवा काम घरात कामधंदा करणारी महिला आता अधिक उत्पन्नासाठी घराच्या बाहेर पडते नाही, तिला पडावंच लागतं आणि तिला तिच्या प्रपंच सांभाळून फावल्या वेळात काही ना काही उद्योग करावा लागतो. नोकर नोकरी करणाऱ्या चाकरमानी स्त्रियांची गोष्ट वेगळी, पण अशा ब असंख्य महिला आहेत की ज्यांना पुरुषाने महिनाभरात बाहेर जाऊन नोकरी करून, व्यवसाय करून, धंदा करून कमावलेले उत्पन्न पुरे पडतेच असे नाही. कारण आजच्या महागाईच्या काळात सर्व प्रकारचे खर्च गृहिणींना सहन करावे लागतात, ते खर्च पुरे करावे लागतात, त्यासाठी उत्पन्न वाढवावे लागते. उत्पन्न वाढवले नाही तर त्यांची फार जमवाजमव करण्यासाठी तारंबळ उडते. त्यामुळे पैसा कमवणं ही आत्ता महिलांसाठी फार आवश्यक बाब बनलेली आहे. यासाठी येथे जमलेल्या पन्नास ते साठ स्टॉलची मी पाहणी केली आणि माहिती घेतली तर काही सराईत महिला वर्षानुवर्ष स्टॉल लावतात आणि स्टॉलमधून हक्काचं उत्पन्न त्या घेतच असतात. त्यामुळे उत असे स्टॉल लावणं हा काहींचा सवयीचा भाग झाला आहे. पण काही महिलांना प्रोत्साहन देऊन, उत्तेजन देऊन त्यांना संधी द्या देण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांना अशा ठिकाणी आवर्जून बोलावले जाते. मी सुद्धा केक बनवणाऱ्या.